तर आज आपण अगदी बघता क्षणी खाव्याशा वाटणाऱ्या ताज्या हिरव्या मेथीपासून मस्त अशा खमंग कुरकुरीत पुऱ्या कशा बनवायच्या हे बघणार आहोत. या पुऱ्या तुम्ही बघू शकता छान टम्म फुगतात, अजिबात तेलकट होत नाहीत, खुसखुशीत होतात. याला तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता, प्रवासासाठी नेऊ शकता. 7 ते 8 दिवस या पुऱ्या आरामात टिकतात. रेसिपी अगदी साधी सोपी आहे म्हणून ती शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आता ताज्या हिरव्या मेथीपासून पुऱ्या बनवायच्यात म्हणून मी इथे एक वाटी मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे. त्यासाठी फक्त मेथीची पानं आणि कोवळ्या काड्या घेतल्या. निबर काड्याचा आपल्याला वापर करायचा नाही, नाहीतर पुऱ्या व्यवस्थित लाटता येणार नाहीत आणि तळल्यानंतर सुद्धा त्या टम्म फुगणार नाहीत. मेथीची भाजी 2 ते 3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर यातलं जास्तीचं पाणी निथळून गेलं की मग आपल्याला मेथीची भाजी जमेल तितकी चांगली बारीक चिरून घ्यायची आहे. मेथीची भाजी चिरून झाली की आता आपल्याला पुरीसाठी एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी 4 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरवर हे मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. हिरवं वाटण तयार करून झालं की आता यानंतर एका परातीमध्ये ज्या वाटीने मोजून आपण मेथीची भाजी घेतली होती ना, त्याच वाटीने मोजून 1 वाटी गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे. सोबतच इथे बघा, हा जो पोहे खाण्याचा चमचा आहे या चमच्याने मोजून मी 1 चमचा बेसन पीठ यामध्ये घातलं, 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर 1 छोटा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ घातलं आणि यानंतर आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण तयार केलेलं होतं ते मी यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये घालूयात बारीक चिरून घेतलेली मेथी. मेथी घातल्यानंतर आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. घातलेले मसाले या पिठाला चांगले लागले पाहिजेत असं याला व्यवस्थित हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. पाणी इथे मी साधंच वापरलेलं आहे, गरम किंवा कोमट पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि पिठाचा चांगला घट्टसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, पुऱ्या तेलकट होऊ नयेत, मस्त टम्म फुगाव्यात, खुसखुशीत व्हाव्यात याकरता आपल्याला पिठाचा चांगला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. अजिबात सैलसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं नाही. तर हे बघा, पिठाचा चांगला घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता यावरती 1 चमचाभर फक्त तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा याला चांगलं मळून पिठाला एकसारखं करून घ्यायचं आहे. तर हे बघा, पुरीसाठी इथे आपलं छान असं पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ भिजत न ठेवता आपण लगेचच पुऱ्या बनवायला घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनिटांसाठी हे पीठ असंच भिजत ठेवू शकता. आता या पिठाचे आपल्याला लिंबा एवढ्या आकाराचे असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर पुरी तुम्हाला जितकी लहान मोठी हवी आहे त्यानुसार तुम्ही या पिठाचे गोळे करून इथे घेऊ शकता. तर हे बघा, इथे मी या सगळ्या पिठाचे छान असे एकसारख्या आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत.
आता पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे, पोळपाट आणि लाटण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला छान गोलाकार पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पुरी लाटण्यासाठी कोरड्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता, पण पिठावर जर का आपण पुरी लाटली तर ती तेलामध्ये घातल्यानंतर तेल करपू शकतं, त्यामुळे इथे मी तेलावरच छान गोलाकार हे बघा इतपत जाडीची पुरी लाटून घेतलेली आहे. आता आपण अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा पुऱ्या लाटून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक मोठ्या आकाराची चपाती लाटून घेऊन त्याला तुम्ही वाटीच्या मदतीने कट करून घेऊ शकता. तर हे बघा, इथे मी काही पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत, याला आपण आता तळून घेऊ. आता पुरी तळण्याकरता मोठ्या गॅसवरती तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये पुरी सोडायची आणि त्यानंतर झाऱ्याने पुरीवरती अशा पद्धतीने तेल सोडत राहायचं आहे, म्हणजे मग पुरी छान टम्म फुगली जाते. पुरी अजिबात तेलकट होऊ नये, छान खुसखुशीत व्हावी, टम्म फुगली जावी याकरता आपल्याला एकतर पीठ घट्टसर मळायचं आहे आणि पुरी तळताना ती मोठ्या गॅसवरती आपल्याला तळायची आहे, म्हणजे मग पुरी छान मस्त अशी टम्म फुगते. तर हे बघा, 3 ते 4 मिनिटासाठी पुरी मी दोन्ही बाजूंनी हलक्याशा तांबूस रंगावरती मस्त अशी खरपूस तळून घेतलेली आहे. आता याला आपल्याला तेलामधून बाहेर काढून घ्यायचं आहे. यातलं संपूर्णपणे तेल निथळून मगच आपल्याला याला टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं आहे. आता सारख्याच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेल्या पुऱ्यासुद्धा तळून घेणार आहोत. तर या पुऱ्या बघा तेलामध्ये घातल्याबरोबर मस्त अशा टम्म फुगतायत, अजिबात तेलकट होत नाहीत आणि छान खुसखुशीत सुद्धा होतात. या पुऱ्या तुम्ही चहासोबत खाऊ शकता, दहीसोबत खाऊ शकता किंवा एखाद्या चटणीसोबत खायला सुद्धा खूप छान लागतात. याला तुम्ही अगदी झटपट बनवून लहान मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता. त्याचबरोबर 4 ते 5 दिवसाच्या प्रवासासाठी सुद्धा तुम्ही याला नेऊ शकता. अगदी 7 ते 8 दिवस सुद्धा या आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी काही पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि पुऱ्या मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाहीयेत. तर सध्या बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मेथी विकायला आलेली आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा ताज्या मेथीपासून ह्या मस्त अशा खमंग खुसखुशीत कुरकुरीत पुऱ्या नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.